आज महत्वाची बैठक झालेली आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या एकूणच भवितव्याबद्दल आणि त्यांच्या विविध मागण्यासंदर्भात काय सकारात्मक निर्णय झाला?
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील सर्व कामगार संघटनांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्या बैठकीमध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले असं म्हणायला हरकत नाही. एसटी महामंडळाची आर्थिक परिस्थिती तशी वाईट असतानाही कामगारांच्या हक्कासाठी हे महायुतीचे सरकार नेहमीच अग्रेसर आहे, हे आम्ही आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने ज्या घोषणा केल्या त्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी एसटी महामंडळाला सक्षम करावं अशा सूचना मला केलेल्या आणि त्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना भविष्यामध्ये एसटी महामंडळाच्या माध्यमातून राबवायच्या आहेत त्यासाठी ह्या महायुती सरकारनं पूर्णपणे पाठिंबा मला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. आणि त्याचंच फलित म्हणून जवळजवळ 23.5 ते 24 कोटी रुपयाचा भार दर महिन्याला आमच्या एसटी महामंडळावर येत असताना सुद्धा अनेक महिन्यांपासून जी आमच्या कामगारांची मागणी होती की जो महागाई भत्ता आहे तो 46% हा दिला जातो, परंतु शासकीय कर्मचाऱ्यांना मात्र तो 53% दिला जातो. ही जी मागणी आहे ती आज आम्ही मान्य केलेली आणि 53% महागाई भत्ता हा एसटी कर्मचाऱ्यांना देण्याचं मान्य केलेलं आहे. जवळजवळ 23 कोटी रुपयाचा भार जरी एसटी महामंडळावर येत असेल तरी ह्याच आमच्या सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून 1 लाख कर्मचारी वर्ग आमचा आहे, त्यांच्या माध्यमातून एसटी महामंडळ कसं पुढे जाईल, एसटीचा जो वर्षाला 700 कोटी रुपयाचा घाटा आहे, नुकसान आहे, ते नुकसान भरून काढून एसटी महामंडळ नफ्यामध्ये कसं जाता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु तो प्रयत्न करत असताना आमच्या एसटी कर्मचाऱ्यांवर कुठेही अन्याय होणार नाही याची दक्षता आम्ही घेतोय. प्रामुख्यानं अनेक योजना सुद्धा ह्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. आमचे जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांना 9 महिने लाल परीतून प्रवास करण्याची मुभा होती, त्याऐवजी आता 1 वर्षाची मुभा त्यांना देण्यात आली आहे. आम्हाला काही अपघात जर झाला तर त्या अपघाताचं 1 कोटी रुपयाचं विम्याचं संरक्षण आमच्या कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. कोणी पूर्णतः अपंग झालं तर त्याला 1 कोटी रुपये किंवा अंशतः अपंग जर कोणी झालं तर त्याला 80 लाख रुपये अशा सुद्धा योजना आम्ही आज जाहीर केलेल्या आहे. त्यामुळे आरोग्यविषयक असू द्या किंवा वैद्यकीय सुविधा असू द्या, त्या सगळ्या सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न एसटी महामंडळाचा अध्यक्ष ह्या नात्यानं आम्ही केलेला आहे. आणि ह्या सगळ्या योजना राबवत असताना महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या अंतर्गत आमची एक सेवा आम्ही ह्या कर्मचाऱ्यांना देतोय, म्हणजे 5 लाखापर्यंतचं आरोग्यविषयक जो एक खर्च जो असतो तो सुद्धा खर्च एसटी महामंडळाच्या माध्यमातून उचलण्याची तयारी आज महामंडळाच्या ह्या सगळ्या कामगारांच्या बाबतीतली जो म्हणजे बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना महात्मा फुले जन आरोग्य सेवा किंवा दुसरी योजना, या दोन्ही योजनांचा त्यांना त्यापैकी एक योजनेचा लाभ घेता येईल अशा घोषणा आज करण्यात आल्या. प्रामुख्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं विशेष प्रेम एसटी महामंडळातील आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर आहे. त्यामुळे आजच्या ह्या बैठकीच्या अनुषंगानं सगळे आमचे कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते आणि त्यांच्या समक्ष हा निर्णय आज घेण्यात आला.
एसटी कर्मचारी संघटनाने देखील स्वागत केलेलं आहे सर्व ठिकाणी. गेले कित्येक वर्ष त्यांच्या मागण्या रखडल्या होत्या.
नाही, मी एसटी कर्मचाऱ्यांचं त्यांनी स्वागत केलं, त्यांचा आभार मानतो, परंतु एक गोष्ट मात्र त्यांना सांगतो की त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करायला तयार आहोत, त्या जर कायद्याच्या चौकटीत बसत असतील ते. पण आता एसटी महामंडळ नुकसानीमध्ये आहे. 700 कोटी रुपयाचा एसटी महामंडळाचा जो नुकसान आहे तो नुकसान भरून काढण्यासाठी ह्या सरकारनं दरवर्षी 5,000 नवीन बसेस घेण्याचं धोरण केलेलं आहे. जीसीसी तत्वावर ज्या भाडे तत्वावर आम्ही बसेस घ्यायचो तो त्या रद्द करून नवीन बसेसच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांना सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. असं असताना ह्याच कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जर आम्हाला योग्य ते त्यांचं सहकार्य मिळालं, निश्चितपणे पुढल्या 2 ते 3 वर्षामध्ये एसटी महामंडळ नफ्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 700 कोटी रुपयाचा तोटा भरून काढून आम्ही नफ्यामध्ये कसे पुढे जाऊ यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आम्हाला सगळ्या कर्मचाऱ्यांनी साथ देण्याची गरज आहे.
ऑपरेशन सिंदूर को लेकर के सभी पार्टियों की तरफ में है, वो विशेष सत्र की मांग कर रहे हैं, पत्र लिख रहे हैं पीएम को, आप किस तरह से देखते हैं?
और संजय राउत बोल रहे कि ट्रम्प को,
नहीं, देखिए, उसमें कुछ गलत नहीं है. ऑपरेशन सिंदूर के माध्यम से अगर सत्र बुलाया जाएगा तो भी उसमें माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी जी हम अपनी भूमिका स्पष्ट करेंगे. मगर आज मैं उन सब सांसदों का भी मुझे अभिमान है कि 20-21 तारीख से हमारे सभी सांसद, हमारे खासकर सबसे युवा सांसद श्रीकांत शिंदे जी के नेतृत्व में बहुत सारी टीम पूरे दुनिया में घूम रही थी और कल हमारे कुछ सांसदों का एक दल वापस भी आ रहे हैं. हम स्वागत करने मंत्री के नाते सभी मंत्रीगण हम एयरपोर्ट पे भी जाने वाले हैं. तो ऐसी परिस्थिति में हमारी देश की भूमिका जो है, अगर दुनिया को हम बता सकते हैं हमारे सांसदों के माध्यम से, तो देश के हमारे विरोधी पार्टी के लोगों को भी हम दिखा देंगे कि ऑपरेशन सिंदूर की क्या परिस्थिति थी और किस कारण ऑपरेशन सिंदूर का यह निर्णय लिया गया. बहुत ही अच्छा और सभी 140 जनता को जो प्यार करने वाला निर्णय, प्यारा निर्णय आदरणीय हमारे मोदी जी ने लिया, इसके लिए उनका मैं इस महाराष्ट्र का मंत्री होने के नाते स्वागत करता हूं.
संजय राउत ने आज दिल्ली में प्रेस कॉन्फ्रेंस की और उन्होंने दो सवाल खड़े किए. कह रहे कि प्रधानमंत्री जो है क्यों जो विशेष सत्र नहीं बुला रहे, अगर हम वो नहीं बुलाएंगे तो हम ट्रम्प को बोलेंगे, क्योंकि वो ट्रम्प की बात सुनते हैं और ट्रम्प ही देश को चला रहे, तो हम ट्रम्प को बोलेंगे तो वो सत्र बुलाएंगे. पहली बात. और दूसरी बात,
नहीं, पहले तो संजय राउत साहब ने ट्रम्प के पार्टी में शामिल होना चाहिए, क्योंकि अगर वो उनके पार्टी में शामिल हो जाएंगे तो ही वो ट्रम्प को बुला सकेंगे. तो पहले तो उनका स्वागत <laughs> ट्रम्प के पार्टी में वो जाना चाहिए, उसका हम स्वागत करते हैं. मगर ऐसी जो संजय राउत साहब की जो बातें हैं, वो कुछ ना कुछ कहना उनको पड़ता है, तो ठीक है, अभी विरोधी पार्टी के लोग हैं, वो तो बोलेंगे ही.
तो कह रहे G7 में भी नहीं बुलाया इंडिया को, तो इसका
मुझे पता नहीं उसका.
हिंदी हिंदी हिंदी
माहिती मिळते.
बिलकुल बिलकुल नाहीये. अशा प्रकारचे काहीतरी कोणीतरी बाहेर बोलत असतं आणि त्याच्या बातम्या चालत असतात, अशा प्रकारे कुठे नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक गोष्टीला नाही नाही, आमच्या बैठकीमध्ये अजितदादांविषयी काही नाही. अजितदादांना तर काही गोष्टी माहिती पण नसतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की बघा, अर्थ खात्यांना सगळ्या मंत्र्यांना समान न्याय द्यायला पाहिजे असं त्यांचं प्रत्येकाचं मत आहे. आणि त्यामुळे अजितदादा माझ्या खात्याबद्दल जर तुम्ही विचाराल, ज्या ज्या वेळेस मला माझ्या खात्याला गरज असते त्या त्यावेळेस अजितदादा स्वतःहून समोर येऊन आमच्या खात्याला मदत करण्याची भूमिका घेत असतात.
राज्य.